श्वेता ऑफिसमधून घरी पोहोचताच तिची नजर डायनिंग टेबलवर पसरलेल्या वस्तूंवर पडली. तिची सासू करुणाताई सर्व सामान बाहेर काढून तपासत होत्या. तेव्हा श्वेता आश्चर्याने म्हणाली, आई, हे सर्व काय आहे? करुणाताई म्हणाल्या, सुनबाई, ते काय आहे ना, मी पुरणपोळी बनवण्याचं सामान घेऊन आले होते. त्यावर श्वेता हैराण होत म्हणाली, पुरणपोळी बनवण्याचे सामान ते कशासाठी? करुणाताई म्हणाल्या, सुनबाई, उद्या होळी आहे ना, तर आमच्या घरी होळीच्या दिवशी मालपोहा, पुरणपोळी असे गोडाचे पदार्थ बनवले जातात. म्हणून मी लालाच्या दुकानातून आपल्या घर घरच्या खात्यावर सामान आणले. श्वेता तोंड वाकडं करून म्हणाली, अरे देवा आई, असं तेलकट गोड आणि जड अन्न कोण खाणार? तुम्ही विनाकारण आमचे पैसे वाया घालवलेत. अहो आई, हे सामान आणण्या अगोदर एकदा मला विचारायचे तरी. आणि लालाच्या दुकानावर आपल्या घराचे खाते यासाठी चालू ठेवले आहे की कधी अचानकपणे कोणते सामान संपले तर लगेचच कोणीही जाऊन ते सामान घेऊन येऊ शकेल, म्हणून लालाच्या दुकानात खाते चालू ठेवलं आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही फालतू खर्च कराल आणि या सर्व गोष्टी तुमच्या घरी बनत असतील, माझ्या घरात नाही. कदाचित तुम्ही विसरला आहात की हे घर तुमचं नाही तर माझं आहे. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर करुणाताई हैराण होऊन डोळे मोठे करत आपल्या सुनेकडे पाहत राहिल्या. त्याचवेळी त्यांच्या डोळ्यामध्ये अपमानाचे अश्रू तरळू लागले. तेवढ्यातच त्यांचा मुलगा अजित ऑफिसमधून घरी आला आणि आपल्या गळ्यातील टाय लूज करत म्हणाला, अरे तुम्हा दोघींमध्ये एवढ्या कोणत्या गोष्टी चालू आहेत? एवढ्या मोठ्याने बोलू नका. आज माझं डोकं खूप दुखत आहे, म्हणून पटकन एक कप माझ्यासाठी आलं घालून चहा बनवून द्या. तेव्हा श्वेता सोफ्यावर बसत म्हणाली, अरे मी सुद्धा आत्ताच ऑफिसमधून आली आहे. आई, जरा आमच्यासाठी दोन कप चहा बनवा. आपल्या सुनेची ऑर्डर येताच करुणाताईंना तिथून बाजूला जाण्याची संधीच मिळाली, नाहीतर त्या लाजेने आपली मान सुद्धा वर करू शकत नव्हत्या. करुणाताईंनी लगेचच आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि पटकन किचनमध्ये गेल्या. तेव्हा श्वेताने लगेच बाजूला असलेल्या अजितचा हात आपल्या हातात घेतला आणि प्रेमाने त्याच्या हातावर हात फिरवत म्हणाली, अहो ऐका ना, उद्या तर होळीची सुट्टी आहे, मग आपण कोणता तरी चांगला सिनेमा लॅपटॉपवर पाहूया का? उद्या मला तुमच्या बरोबर खूप वेळ घालवायचा आहे. किती दिवस झाले आपण दोघे एकमेकांना वेळच देत नाही आहोत. असे तर होळी वगैरे खेळणे मला अजिबात आवडत नाही. अगोदर लंग रंग लावून घ्यायचा, मग कितीतरी वेळ तो रंग घालवण्यासाठी बर्बाद करायचा. त्यावर अजित स्मित हास्य करत म्हणाला, मला तर लहानपणापासून होळी खेळायला खूपच आवडते. इथे आल्यावर सगळं कोरडं आणि कोरडं वाटते. बरं, त्या बालपणीच्या गोष्टी आणि ती वेळ आता निघून गेली आहे. असं म्हणत अजित उठला आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेला. करुणाताई आलं आणि वेलची बारीक करत होत्या. तेव्हा त्या विचार करत होत्या की मी नेहमी माझ्या मुलाच्या घरालाच माझं घर मानत होते, पण आज माझ्या सुनेने मला हे घर आपले नाही याची जाणीव करून दिली. असा विचार येताच करुणाताईंच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू बाहेर पडू लागले.
आणि त्या विचार करू लागल्या की माझ्यासाठी तर माझ्या नवऱ्याचेच घर माझे होते, पण माझा नवरा आता ह्या जगात नाही, त्यामुळे आता कोणतेही घर माझे नाही आहे. गावात माझे मन लागत नाही आणि इथे सुनेने अशी कशी एका झटक्यात मला समज दिली की हे घर माझं नाही आहे. ह्या विचारानेच करुणाताईंचे हृदय तुटले होते. त्या विचार करतच होत्या की आपल्या नावावर असलेल्या गावच्या घराचं मी काय करणार? गावात माझं स्वतःचं घर आहे, परंतु तेथे मुले नाहीत, त्यामुळे मला एकटीला राहावेसे वाटणार नाही. इथे सुनेचं घर आहे, आता या घरात मी स्वतःच्या इच्छेने कोणतेही काम करणार नाही, असे करुणाताईंनी पक्के ठरवले होते की उद्या आपण कुठलेही पदार्थ बनवायचे नाहीत. असे सर्व घडल्यानंतर रात्री करुणाताईंची जेवणाची सुद्धा इच्छा होत नव्हती, परंतु त्यांचा मुलगा अजितने हट्ट करून त्यांना जेवण्यास भाग पाडले. मग खूप वेळ तो आपल्या आईच्या रूममध्ये बसून आपल्या आईचे पाय दाबत राहिला. आपल्या मुलाचे प्रेम पाहून करुणाताईंचे डोळे आनंदाने भरून येत होते. त्यामुळे सुनेकडून झालेला अपमान, त्या अपमानाचे दुःख हळूहळू कमी होऊ लागले. करुणाताई विचार करू लागल्या, भले सुनबाई आपल्याला चांगली वागवत नाही, परंतु आपला मुलगा किती चांगला आहे. आता आपले म्हातारपणाचे दिवस आपल्याला कसे तरी काढायचे आहेत, असा विचार करता करता त्यांना त्यांचा डोळा कधी लागला ते समजले सुद्धा नाही. सकाळी जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा करुणाताई उठून किचनमध्ये आल्या. किचनमध्ये येऊन त्यांनी पाहिलं तर अजित सकाळीच किचनमध्ये काहीतरी करत होता. तर गॅसवर कुकरची शिट्टी होत होती. आपल्या आईला आलेली पाहिल्याबरोबर अजित लगेच आईजवळ गेला आणि आपल्या आईंच्या पायांना स्पर्श करत म्हणाला, हॅपी होळी आई. तेव्हा करुणाताईंनी प्रेमाने आपल्या मुलाला आशीर्वाद दिला. मग हैराण होत म्हणाल्या, बाळा तू एवढ्या सकाळी सकाळी किचनमध्ये काय करत आहेस? त्यावर अजित म्हणाला, आज होळी आहे ना, त्यामुळे लहानपणी तू जसे गोडाचे पदार्थ बनवायचीस ना तसेच पदार्थ आज सुद्धा बनव ना. आपल्या मुलाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्याबरोबर करुणाताई आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, पण बाळा तू जास्त तेलकट गोड. अजित आपल्या आईचे बोलणे मध्येच थांबवत म्हणाला, आई वर्षातून एकदा थोडं तेलकट गोड खाल्लं तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तसे तुझे बोलणे अगदी बरोबर आहे. आजकाल आम्ही जास्त मेहनत करत नाही, दिवसभर ऑफिसमध्ये बसून काम करतो, म्हणून आम्हाला पौष्टिकच खायला हवे. परंतु सणासुदीच्या दिवसांमध्ये थोडेफार वेगळे पदार्थ खाऊ शकतो ना, आम्ही रोज थोडी तेलकट खातो. तेवढ्यात श्वे-, श्वेता किचनमध्ये आली आणि रागातच म्हणाली, अजित हे सर्व काय आहे? जर तेलकट खाऊन आणि गोड खाऊन तुझी तब्येत बिघडली तर काय होईल? तेव्हा अजित अगदी हळू आवाजात शांतपणे म्हणाला, नाही बिघडणार तब्येत, मी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करतो आणि सूर्य नमस्कार सुद्धा मारतो. रात्री सुद्धा मी थोडा वेळ चालण्यासाठी जातो. माझी रोज एक्सरसाइज तर चालूच आहे असे असताना सणासुदीच्या दिवसांमध्ये थोडे वेगळे पदार्थ खाल्ले तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तसे तर सणांच्या दिवशी काही विशेष बनवायला हवे ना. आई, तू माझ्यासाठी काही पदार्थ बनव, हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. आता करुणाताई श्रम संभ्रमात पडल्या होत्या, कारण त्यांच्या सुनेने कालच त्यांना काही बनवण्यासाठी मनाई केली होती. म्हणून त्या थोड्या घाबरतच म्हणाल्या, नाही बाळा, राहू दे, आता ह्या वयात मी कोणते पदार्थ बनवू? एवढं बोलून करीना करुणाताई आपल्या सुनेकडे पाहून आपली नजर चोरू लागल्या. श्वेता रागाने त्यांच्याकडे पाहत म्हणाली. तिला असे वाटत होते की नक्की आईंनीच अजितचे कान भरले असतील. तेवढ्या अजित म्हणाला, आई तू का घाबरतेस? हे घर जेवढे माझ्या बायकोचे आहे तेवढेच तुझे सुद्धा आहे. हे घर मी खरेदी केलं आहे आणि मुलाच्या घरावर आईचा पूर्ण अधिकार असतो. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर करुणाताई हैराण होऊन त्याच्याकडे पाहू लागल्या. आता तर श्वेताला पक्की खात्री झाली होती की नक्कीच सासूबाईंनी आपल्या नवऱ्याला भडकवले आहे. त्यामुळे तिच्या रागाला आता कोणतीच सीमा राहिली नव्हती. तिला प्रचंड राग आला होता. तेवढ्यातच अजित म्हणाला, श्वेता तुला राग आला आहे का? तुला असेच वाटत आहे ना की आईने मला सर्व काही सांगितलं आहे? अगं माझी आई एवढी साधी भोळी आहे की तिने मला एक शब्द सुद्धा सांगितलेला नाही. पण मी जेव्हा काल ऑफिसवरून घरी आलो तेव्हा मी स्वतः माझ्या कानांनी तुझं बोलणं ऐकलं आहे. परंतु त्यावेळी मी काहीच बोललो नाही. मी विचार करत होतो की मी काय करू. मला राग तर एवढा आला होता की मी मनात विचार करत होतो की त्याच वेळी तुझ्या हात पकडून तुला घराबाहेर काढावी. परंतु ह्याच माझ्या आईने मला संस्कार दिले आहेत, त्यामुळे मी थांबलो. माझ्या आईने मला नेहमी हेच शिकवलं आहे की जेव्हा माणूस जास्त रागामध्ये असतो तेव्हा तो कधी कधी रागाच्या भरात चुकीचे निर्णय घेतो. म्हणून मी त्यावेळी शांत राहून कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. उलट मी मला आलेला राग शांत होण्याची वाट पाहत होतो. रात्रभर मी विचार करत होतो आणि मी ह्या निष्कर्षावर पोहोचलो की भलेही मी तुला माझ्या आयुष्यातून दूर करू शकत नाही, परंतु मी माझ्या आईला नक्कीच ही जाणीव करून देऊ शकतो की हे घर फक्त माझं किंवा माझ्या बायकोचं नाही, तर आई तुझं सुद्धा आहे. श्वेता, तुला आठवतं का, काही दिवसांपूर्वी तू म्हणत होतीस की आईंच्या नावावर असलेले गावचं घर आपण विकूया. जर गावाकडच्या घरावर तू तुझा हक्क सांगू शकतेस तर मग ज्या आईच्या मुलाने हे घर घेतलं आहे त्या घरावर त्या मुलाची आई अधिकार सांगू शकत नाही का? श्वेता, जर तुला एवढीच अडचण असेल ना तर मी हे घर सुद्धा माझ्या आईच्या नावावर करतो. मग तर हे घर आईचेच होईल ना? अजितच्या तोंडून हे सर्व ऐकून श्वेताच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. श्वेता आता खूपच घाबरली होती. ती विचार करत होती, खरंच अजितने हे घर आपल्या आईच्या नावावर केले तर?
म्हणून तिने लगेचच स्वतःचे रंग बदलले आणि म्हणाली, अरे अजित, नाही नाही, माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. आई, तुम्ही गोडाचे पदार्थ बनवा ना, हे घर सुद्धा तुमचंच आहे. मी रागात काही जास्तच बोलून गेली होती. ते काय आहे ना, मला यांच्या तब्येतीची खूपच चिंता असते म्हणून मी असे म्हणाले. आणि मी सुद्धा जास्त गोड किंवा तेलकट खात नाही ना. पण आज सण आहे, तुम्ही तुम्हाला हवे ते पदार्थ बनवा आणि यापुढे मी अशी कोणत्याच प्रकारची चूक करणार नाही. तुम्हाला या घरामध्ये तुमच्या मनाप्रमाणे राहण्याचा, जगण्याचा अधिकार आहे, कारण हे घर तुमचं सुद्धा आहे. करुणाताईंच्या डोळ्यामध्ये आता पाणी आले होते. भरल्या डोळ्यांनी त्या आपल्या मुलाकडे पाहत म्हणाल्या, बाळा, हे घर माझ्या नावावर करू नकोस. माझ्या आयुष्यामध्ये मी हेच शिकली आहे की घर कोणाच्याही नावावर असो, परंतु घरामध्ये राहणारे सर्व सदस्य एकमेकांबरोबर प्रेमाने राहायला हवेत. घरातील प्रत्येकाचे प्रत्येकाबरोबर प्रेमाचे नाते असायला हवे. मला फक्त एवढंच वाटतं की सुनबाईने माझ्याबरोबर थोडंसं प्रेमाने वागून, माझ्याबरोबर प्रेमाचे नाते टिकून मला सन्मान द्यावा. मग आपोआपच हे घर माझं आहे असे मला वाटू लागेल. त्यासाठी हे घर कागदोपत्री माझ्या नावावर करण्याची काहीच गरज नाही. माणसाच्या मनामध्ये नात्यांविषयी सन्मान असायला हवे. असे बोलता बोलता करुणाताईंचा गळा भरून आला. श्वेता सुद्धा आता भावूक झाली होती. ती म्हणाली, आई, खरंच मला आता जाणीव होत आहे की मी तुम्हाला जास्तच ऐकवले. प्लीज तुम्ही माझ्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नका, मला माफ करा. अजित म्हणाला, श्वेता, पाहतेस ना माझ्या आईचं मन किती मोठं आहे. माझ्या आईला काय हवे आहे? थोडा सन्मान, थोडं प्रेम, अजून काय हवं आहे तिला? श्वेता, तुझी आई सुद्धा याच वयाची आहे ना. तुझ्या माहेरच्या घरी तुझी वहिनी सुद्धा आहे. जर तुझ्या वहिनीने तुझ्या आईबरोबर असं वर्तन केलं, ती तुझ्या आईला उलट सुलट बोलू लागली, तर तुला चांगलं वाटेल का? अजितचे असे बोलणे ऐकल्याबरोबर श्वेताची मान शर्मेने खाली झुकली. आता ती अगदी हळू आवाजात म्हणाली, मी आता माफी तर मागत आहे, अजून काय करू? करुणाताई या सर्व गोष्टी पाहत होत्या, ऐकत होत्या. त्यांनी विचार केला की आता गोष्ट वाढवायला नको, म्हणून त्या आपल्या मुलावर अजितवर ओरडत त्याला म्हणाल्या, होळीच्या दिवशी असे सुनबाईला रडवणे चांगले नाही. तुला होळीच्या दिवशी बनवण्यात येणारे पदार्थ खायचे आहेत ना, तर मी तुझ्यासाठी ते पदार्थ बनवते. पण बाळा, मी पुरणपोळी कशी बनवू? त्यासाठी रात्री किंवा सकाळी लवकर डाळ भिजत घालायला हवी होती. त्यामुळे आता मी पुरणपोळीसाठी लागणारे पुरण नाही बनवू शकत. तेव्हा अजित हसतच म्हणाला, आई, मी खूप लवकर उठून पुरणासाठी लागणारी डाळ भिजत घातली होती. तीच डाळ मी कुकरला शिजवत होतो. ती किती शिजायला हवी ते तू बघून घे आणि पटकन माझ्यासाठी पुरणपोळी बनव. मला तर पुरणपोळी खायची खूपच इच्छा झाली आहे. आता मात्र श्वेताने नाक तोंड वाकडे केले नाही, तर ती सुद्धा म्हणाली की मी सुद्धा यावर्षी खूप आनंदाने होळी साजरी करेन, कारण आई आपल्या सोबत आहेत. मग श्वेता, अजित आणि करुणाताई तिघेही एकत्र मिळून सर्व पदार्थ बनवू लागले. अशा प्रकारे तिघांची ही होळी खूप आनंदात साजरी झाली.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, सासू आणि सुनेमध्ये असेच प्रेमाचे नाते असायला हवे का, याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र
सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.